आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. Jat नगर परिषद निवडणुकीत भाजपचे उमेदवार याच्याकडून वॉर्ड नंबर दहामध्ये मतदारांना पैसे वाटप करत असताना काँग्रेसच्या लोकांनी ते पकडले. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रवींद्र आरळी यांनी शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये बनावट प्राध्यापक दाखवून विद्यार्थीची केलेली फसवणूक ही अत्यंत गंभीर आहे. याबाबत जतच्या नागरिक यांनी जागरूक राहावे, कारण उद्या नगर परिषदची इमारत देखील विकण्यास हा मागेपुढे पाहणार नाही. त्यामुळे रवींद्र आरळी यांचा मोठ्या फरकाने पराभूत करा. M H Sangli News.
जय शिवराय. मी देवा सोनाळकर, हिंदवी स्वराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज मी महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, जत शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीचा सांगता समारोप आज थोड्याच कालावधीत संपत आहे. तर अशा असताना जे डॉक्टर रवींद्र आरळी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तर त्यांनी स्पष्ट मी जतकरांना सांगत आहे, ज्या बाजारपेठेत लिंगायत समाजाच्या किंवा लिंगायत धर्माच्या कुठल्याही लोकांच्यासाठी कधी मैताला गेलेला दाखवा, कुणाच्या कार्यक्रमाला गेलेला दाखवा, कुणाचं रेशन कार्ड काढलेलं दाखवा, किंवा कुठला हा आपला धर्म आहे म्हणून बाजारपेठेतल्या लोकांच्या अडीअडचणीच्या साठी सामोर गेलेला मला दाखवा, त्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवलेला दाखवा. तर अशा असताना दुसरं, ज्या जत शहरामध्ये महारवाडा आहे, मांगवाडा आहे, चांबरवाडा आहे, वडरवाडा आहे, कैकाडी गल्ली आहे, पारधी तांडा आहे, गोंधळी गल्ली आहे, धनगरवाडा आहे, का असे अनेक समाजाचे तिथे वाडे आहेत. त्या समाजातल्या कुठल्या लोकांच्यासाठी ह्यांना अहोरात्र येऊन तुमच्या बाबत पोलीस स्टेशनला आलाय, तहसील कार्यालयात आलाय किंवा पंचायत समितीत आलाय, तुमचे रेशन कार्ड काढून दिलाय, तुमचा जाती दाखला काढून दिलाय, किंवा तुमच्या एखाद्या ज्वलंत जतच्या प्रश्नावरती सोबत घेऊन आंदोलन करून ह्याच्यावरती एक दहा वीस केसेस झालेलं एक उदाहरण मला जतच्या जनतेनं व भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यानं मला दाखवावं, मी त्याला योग्य ते बक्षीस देऊन त्याचा सन्मान करतो. ज्या भारतीय जनता पार्टीसाठी हा सुखदेव आयवळे रात्रंदिवस झटला, जनतेच्या प्रश्नावरती झटला, जतच्या बाजारपेठेतल्या लिंगायत म समाजाला सोबत घेऊन हिंडला, लोकांच्या अडीअडचणीसाठी हिंडला, हिंदू समाजासाठी हिंडलो, लोकांच्या अडीअडचणी प्रत्येक रात्र म्हणली नाही, दिवस म्हणला नाही, घरदार म्हटलं नाही, अशा ज्वलंत प्रश्नावरती हिंडून ज्या वेळेला जत तालुक्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाराष्ट्रात होते, आघाडी शासन होतं, त्यावेळेला माझ्यासारखे गौतम ऐवळे असतील, कुमार कोळे असतील, जत शहरातील सर्व युवकांना सोबत घेऊन कृष्णा खोऱ्याचं पाणी जतच्या बांधापर्यंत मिळावं म्हणून आम्ही आंदोलने केली. गांधी चौकात जतच्या ह्याचे साक्षीदार तिथले अत्यंत कर्तव्यदक्ष विजयराजे चव्हाण हे आहेत, ते त्या प्रकरणातील साक्षीदार आहेत. आम्ही त्यावेळेला जेल भोगला आणि आत्ता ह्यो मांडवली करणारा चंद्रकांत पाटील, दलाली भडवागिरी करणारा, ह्या डॉक्टर रवींद्र आरळीचे पायाचे तळवे चाटणारा ह्यो चंद्रशेखर बावनकुळे आणि चंद्रकांत पाटील हे मला असे कळून आलेले आहेत की हे जातीनं जैन आणि बावनकुळे कुठला तेली का काहीतरी आहे, म्हणजे ह्याला लिंगायतांचा पुळका काय आहे हे आता आम्हाला निदर्शनास यायला आलेलं आहे. तर आम्ही सर्व अठरा पगड बारा बलुतेदार हिंदू आहोत आणि इथून पुढे बी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सोबत घेऊन काम करणार आहोत. जरी भारतीय जनता पार्टीनं आत्ताच्या ज्या जिथं आता नगरपालिका आहे इथं डॉक्टर रवींद्र आरळीचा पाडावा हे जतचे बाजारपेठेतील सुज्ञ नागरिक हेच करणार आहेत, हा माझा शब्द आहे. आणि अठरा पगड बारा बलुतेदार ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्यांच्यासोबतच ह्यांची विरोधी नाही, पण काँग्रेस राष्ट्रवादीलाच आम्ही मतदान करायला लाव, शिवसेनेच्या सलीम गौंडींना मतदान करायला लाव, पण भारतीय जनता पार्टीला मतदान करू देणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांना आमचा कुठलाही विरोध राहणार नाही, पण डॉक्टर रवींद्र आरळीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला हा भारतीय जनता पार्टीचा मी एक सक्षम असा विरोध कायम राहणार आहे. आणि तिथं जे काही चाललेलं आहे गुलामी, भडवेगिरी, दलाली ही मोडीत काढण्याचं काम हा देवा सोनाळकर करणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीला जर आता एवढा जर मगरूरपणा असेल तर आज जत शहरामध्ये जे पैसे सापडलेले आहेत दुधाळ वस्तीला, ह्या सर्व प्रकरणाबाबत जतच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेऊन तिथल्या उमेदवाराचे वार्ड नंबर दहा दुधाळ वस्ती येथील जर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे जर पैसे असेल तर तिथल्या उमेदवाराचं आत्ताच्या आत्ता त्याला अपात्र ठरवून आणि तिथल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारालाही अपात्र ठरवण्यात यावं. आणि इथून पुढे असले जर पैसे वाटून जर तिथं मतदान विकत घेत असेल तर लाडकी बहीणला पंधराशे रुपयाचं आमिष देऊन ह्या भारतीय जनता पार्टीने पहिलंच लोक लाडक्या बहिणींना विकत घेतलेलं आहे. लाडक्या बहिणी झालेल्या नाहीत, लाडक्या गुलामी झालेल्या आहेत. कारण पंधराशे रुपयानं वर्षाचे अठरा हजार झाले आणि राबून खाल्ले तर तुमचे लाखो रुपये झाले. तुम्हाला ना स्वाभिमान ना अभिमान, गुलामी. ह्याच्यासाठी अख्खा समाज आणि अठरा पगड बलुतेदार हे कटोरा घेऊन भीक मागण्याची वेळ आलेली आहे. ते पैसे झिडकारा आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करू नका. नगराध्यक्षाची पदाची सीट जी डॉक्टर रवींद्र आरळी आहे त्याला पाडा, एवढं बोल. तसेच जतच्या जनतेला डॉक्टर रवींद्र आरळीचा कारनामा सांगतो महत्त्वाचा आणि पुराव्यानिशी. ह्याच्यात जर काय बदल असेल तर मी जतकरांचा माफी मागण्यास तयार आहे, पण ह्यो जर प्रकार खरा असेल तर जतकरांनी डॉक्टर रवींद्र आरळी यांची फौजदारीसाठी माझ्यासोबत राहावं. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी यांच्याकडे राज्याचे गृह खाते आहे आणि जे म्हणजे मी मुंबई येथे आझाद मैदान येथे दहा दिवस डॉक्टर रवींद्र आरळींच्या शांताबाई शिवशंकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जत विजापूर रस्ता ह्याबाबत कुणाला आठवतंय का बघा. त्या संस्थेमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्याकडून लाखो रुपये डोनेशन घेऊन बोगस प्राध्यापक तिथं इन्स्पेक्शन करण्यास येतात किंवा असं शिकवण्यास आहेत आणि त्यांच्या सर्व रजिस्ट्रेशनच्या कुठं नोंदी आहेत ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. तर त्यांची मी नावं सांगतो. हे बघा, त्याचा नंबर सहित सांगतो मोबाईलचा, डबल आठ बासष्ट झिरो नऊ त्रेसष्ट सत्तेचाळीस, राकेश निकम पुणे, चौऱ्याण्णव झिरो पस्तीस नव्वद चारशे ऐंशी चिन्मय तेंडुलकर पुणे, पंच्याऐंशी पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकाहत्तर एकाहत्तर वैभव पाटील शिराळा. आणि ज्या संस्थेचा मुख्य म्हणजे डॉक्टर रवींद्र आरळीने त्याला फक्त तिथं गोळा करण्यासाठी ठेवलेला आहे असा जत शहरातील प्रदीप भोसले ह्याचा नंबर आहे ऐंशी पाचशे शहात्तर सहाशे एकावन्न आणि डॉक्टर रसाळ पुणे, डॉक्टर देशपांडे पुणे आणि डॉक्टर सोनाली मॅडम पुणे. सदर ह्या डॉक्टर संपूर्ण तिथं प्राध्यापक आहेत म्हणून बोगसगिरी त्यांच्या मोबाईल नंबर सहित जनतेसमोर मांडलेला आहे आणि त्या सर्वांचे व्हिडिओ कॉल म्हणजे मोबाईलवरील त्यांचे माझ्याकडे आलेले ऑडिओ कॉल सगळे आहेत, रेकॉर्डिंग कॉल माझ्याकडे संपूर्ण आहे, ते मी जनतेला दाखवण्यास तयार आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या सांगली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेबांच्याकडे तपास दिलेला आहे आणि संदीप घुगे साहेबांनी तो ते पत्र त्यांच्याकडून जतच्या पोलीस स्टेशन गेले आहे आणि तिथं एफ पी I Jadhav या हरामखोरानं सर्व प्रकरण म्हणजे मला बोलवले आणि हे आलेले नाहीत म्हणून हे रिटर्न एस पी ऑफिसला पाठवलेले आहे. मी दोन दिवसात संदीप घुगे साहेबांची गाठ घेणार आहे, या प्रकरणाची संपूर्ण माहिती देणार आहे, संबंधित जाधवला निलंबित करण्याची मागणी करणार आहे. आणि अशा या डॉक्टर रवींद्र आरळींनी हे बोगस प्राध्यापक म्हणून आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये नेमलेले आहे. याबाबत महाराष्ट्र शासनाकडे खुलासा मागवलेला आहे. याबाबत महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण अधिकारी हसन मुश्रीफ साहेबांचे पत्र आहे. या सर्व तपासाच्या बाबत मी लवकर पाठपुरावा करणार आहे. तरी तुम्ही अशा जतच्या नागरिकांनी अशा ह्या बोगस डॉक्टर गिरी करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे रवींद्र आरळी यांना निवडून देणार आहे का, असा माझा सवाल आहे. आणि ह्याबाबत जागृत राहा, त्याला मतदान करू नका. आणि माझं त्याच्याशी काही वैरत्व नाही, पण त्याच्या विचाराशी आणि त्याच्या घाण प्रवृत्तीशी माझा विरोध कायम राहणार आहे. आणि तो त्याने एक जत शहरातल्या जनतेला सांगावं की मी हे करतो, तो तसं म्हणलेलं कुठं दाख दाखवा मला. तो काय म्हणतो, माझ्या मागे हे आहेत की माझ्या मागे ते आहेत की ते त्यांनी करतील की मग मी तिथं सक्षम बनेन की. तो थोड्या दिवसाने ती नगर परिषदेची बिल्डिंग विकशील, तुझा नाही भरोसा जनतेला. त्यामुळं पुढील लई बोलायला नाही आणि लोकांना काहीतरी गैरसमज वेगळे होतील एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.